बायकोला फोनच लावतो. हॅलो, अगं तुला अक्कल बिक्कल काय आहे का? काय झालं म्हणजे? अर्धा मिनिटं मी गावात आलो, तिथे अण्णाला का कुत्रं चावल्यावाने अंगावर आले. असं एक काम कर, त्याची ती उचल देऊन टाकू दे. कशाने द्यायची म्हणजे? अरे ते अंगठी आहे ती मोड आणि दे उचल त्याची, जाऊ निघून आपण गावाला. अरे शिक्षणाला घेतल्यात भाचेच्या, बरोबर आहे. उद्या भाचे आपल्याला मदत करायलाच की आहे, बरोबर तुझं. दुसरीकडे बी नाही गावणार मालक. अरे आहे की बरोबर तुझं बी, पण लका ही लयच पैशाची घमंडी ह्या अण्णाला. नाही ना, आपल्याला राहायचंच नाही इथं बाबा. त्याची उचल देऊन टाकू उद्या आणि आपल्या आपल्या गावाला जाऊ. ते मयूर बी गेलाय का की येईना त्यो इकडं. चालतंय, मी भिजवायला लावलंय मला अण्णा, जातो मी. ठेवू का?
ओय भाऊ, तिकडे कुठे चाललाय?
काय रे? भिजवाय चाललंय.
भिजवाय भिजवाय जाऊ नका, त्या ऊसात लय मोठा बिबट्या शिरलाय आणि ती गाड्यांना ताणतोय फक्त.
गड्यांना?
हा, दोन चार गडी ताणल्यात आता. मी बी पळत आलोय, मला तुला भीती वाटते बाबा, मी नाही जाणार ऊसात.
बायांना नाही वेत आणत?
बायांचं मला माहितीच नाही कोण आतापर्यंत, पण मी गडीच ऐकलं तू गडीच ताणतोय ती. बायांचं नाही आपल्याला माहिती. तुम्हाला जायचंय तर तुम्ही जा, मी आपला घरी चाललो बा.
काय बिबट्या बिबट्या सांगतोय मी? काय बिबट्याला भेटतोय? आईला खरंच बिबट्या आहे का काय? घरी जाव ते ह्या अण्णा बिबट्या, इकडं मळ्यात जाव तर इकडं बिबट्या. आईला काय डोकंच चालना, पण जायतच लागल तिकडे.
आईला ही बाय कोण आहे माझ्या रानात? हरामखोर बाया बी घेऊन यायला लागला काय रानात? आईला बघावं लागेल मला. मावशी, हो. अरे हरामखोर साडी नेसतो काय?
अण्णा,
काय हे अवतार?
अहो ती बाई आता जाताना म्हणला बिबट्या आलाय म्हणून.
कुठं बिबट्या आलाय?
हे रानात बिबट्या आलाय.
मग बिबट्या आला तर ही साडीचं काय?
अहो बाह्या म्हणला की गड्यांना ताणतोय बिबट्या, म्हणून ही साडी नेसली.
हा, म्हणजे साडी घातल्यावर ताणत नाही?
हा तेच म्हणला की बायांना नाही ताणत,
अरे काय तुला अक्कल आहे का हरामखोरा?
म्हणून तर साडी घातली ना अण्णा.
अरे बाबा, तुला असं कुणी मूर्खाने सांगितलं की बायांना बिबट्या ताणत नाही? तुला नुसतं नाटकं करायची सवय लागली हरामखोर. किती वेळ चावलं मला सांग बरं.
अहो, लाईट गेली आताच.
अरे लाईट आणि माझ्या रानातली.
आणि मग
अरे आमदाराच्या लेवलचा माणूस आहे मी, माझी लाईट जाईल का?
मग गेल्यावर मी काय करू? लावा आमदारांना फोन.
अरे आमदारांना हरामखोर, तुला नुसती नाटकं करायची सवय लागली. इकडे तू, इकडे.